महाशिवरात्रीनिमित्त श्रीक्षेत्र वाढोणा himayatnagar येथे पाच लाखांचे बक्षीस असलेली भव्य शंकरपट बैलजोडी शर्यत, मैदान साफसफाई व सपाटीकरणाच्या कामास प्रारंभ. श्रीक्षेत्र वाढोणा himayatnagar येथील श्री परमेश्वर देवाच्या महाशिवरात्री यात्रेनिमित्त शेतकरी बांधवांसाठी भव्य शंकरपट बैलजोडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेत विजयी ठरणाऱ्या बैलजोडींसाठी तब्बल पाच लाख रुपयांच्या बक्षिसांची जंगी लूट ठेवण्यात आली आहे. या स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर himayatnagar येथील रेल्वे गेट व तहसील कार्यालयाच्या बाजूला असलेल्या श्री परमेश्वर मंदिराच्या मैदानात शंकरपट स्पर्धा होणार असून त्या मैदानाच्या साफसफाई व सपाटीकरणाच्या कामाला शनिवारच्या मुहूर्तावर सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी मंदिर कमिटीचे उपाध्यक्ष महावीरचंद श्रीश्रीमाळ, शंकरपट स्पर्धेचे अध्यक्ष संतोष गाजेवार, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर शिंदे, सेक्रेटरी श्यामसुंदर पाटील, सह सेक्रेटरी गजानन हडपकर, श्री परमेश्वर मंदिराचे संचालक अनिल मादसवार, विलास वानखेडे, नारायण माने, वामनराव पाटील वडगावकर, दिलीप पार्डीकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महाशिवरात्रीनिमित्त दिनांक पंचवीस ते सत्तावीस फेब्रुवारी या तीन दिवस चालणाऱ्या या शंकरपट स्पर्धेमध्ये विदर्भ, मराठवाडा, तेलंगणा तसेच परराज्यातूनही आकर्षक व दमदार बैलजोड्या सहभागी होणार असून यंदाची स्पर्धा अत्यंत थरारक, आकर्षक व भव्य स्वरूपात पार पाडणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. या शंकरपट स्पर्धेचे उद्घाटन हदगाव himayatnagar विधानसभा मतदारसंघाचे mla baburao kadam kohalikar यांच्या हस्ते होणार आहे. तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर, मंदिराचे पदसिद्ध अध्यक्ष तथा तहसीलदार सौ पल्लवी टेमकर, उपाध्यक्ष महावीरचंद श्रीश्रीमाळ यांच्यासह अनेक मान्यवर, बक्षीसदाते व शेतकरी बांधवांची उपस्थिती लाभणार आहे.